सदाभाऊ म्हणाले, फडणवीसांसाठी प्राणही देईन. राजू शेट्टींचा पलटवार, लवकर देऊन टाका म्हणजे महाराष्ट्र मोकळा होईल. राज्यातील मराठवाड्यात गेल्या 8 दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यासाठी आज शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सोलापूर आणि धाराशिवमध्ये पाहणी दौरा केला. यावेळी सरकारवर जोरदार टीका करत माजी सहकारी आणि आमदार सदाभाऊ खोत यांनाही जोरदार टोला लगावलाय. धाराशिवमध्ये राणी बारकुल नावाच्या महिला आंदोलन करत आहेत. त्यांच्या सासऱ्याला अतिवृष्टीमुळे धक्का बसलाय, त्यात त्यांचा मृत्यू झालाय. त्या भगिनीची समजूत घालून त्यांचे उपोषण सोडायला लावले. तसंच या 5 ते 6 आत्महत्याग्रस्त कुटुंबातील लोकांची भेट घेतल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्याला आता आधाराची गरज आहे, पण सरकार मीठ चोळण्याचं काम करत आहे. सोलापुरात देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. माती वाहून गेलेली आहेत, विहिरी बुजल्या आहेत, पिकांची गिनती करता येणार नाही अशी स्थिती आहे. जलसंपदा आणि जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयाचा अभाव असल्याचं शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. जनतेचे, शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न बाजूला राहावेत यासाठी सरकारने काही माणसं पेरली जी जाणीवपूर्वक वादग्रस्त वक्तव्य करतायत, विषय दुसरीकडे नेत आहेत. माध्यमं देखील यातून सुटलेली नाहीत असं म्हणत अप्रत्यक्षपणे भाजप नेत्यांवर टीका केली. तसेच सदाभाऊ खोत यांनाही खोचक असा टोला लगावलेला आहे. रयत क्रांती संघटनेचे प्रमुख आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या वक्तव्यावर शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससाठी आपण प्राण देऊ असं वक्तव्य सदाभाऊ खोत यांनी केलं होतं आणि त्यावर प्रतिक्रिया देताना राजू शेट्टी यांनी म्हटलंय, ज्यांना ज्यांना प्राण द्यायचा आहे त्यांनी देऊन टाका, म्हणजे लवकर महाराष्ट्र मोकळा होईल, असा खोचक टोला शेट्टींनी लगावलेला आहे. तसेच प्राण द्या म्हणा एकदा, आम्हाला त्यांची निष्ठा तपासायची आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
ज्यांना ज्यांना द्यायचं आहे ते प्राण देऊन टाका म्हणावं लवकर, महाराष्ट्र मोकळा होईल लवकर.
Bureau report, SBN Marathi, Solapur.